Audio Jungle. Audio Jungle.
देऱ्हळ येथील महिलांचा पाण्यासाठी आक्रोश. महिलांनी पाण्याचे भांडे आपटून केला प्रशासनाचा निषेध. गंगापूर तालुक्यातील देऱ्हळ दलित वस्तीमध्ये पाणी येत नसल्यामुळे महिलांनी पाण्याचे भांडे आपटून निषेध केला. ग्रामपंचायत प्रशासनाचा निषेध महिलांनी एकत्र येऊन हंडा मोर्चा घेऊन केला. मागील दोन तीन वर्षापासून एका खाजगी विहिरीमधून दलित वस्तीमध्ये पाणी देत आहेत. सदरील ग्रामपंचायत हे पाणी का सोडत नाही? दलित वस्तीमध्ये पाणी नाही, बाकी सर्वांना पाण्याची कमतरता कधीच भासत नाही, मग दलित वस्तीलाच पाणी का मिळत नाही असा प्रश्न महिलांनी केला आहे.
यांना पाणी कोण देणार आहे?
धरण उशाला कोरड घशाला अशी परिस्थिती सध्या गावाची झाली आहे, असे सांगत महिलांनी पाण्याचे भांडे आपटून एकच निषेध केला.
विहिरीला वडायला जायच्या परिस्थिती घ्या वयस्कर लोक.
नमस्कार, मी पत्रकार बापू सोमासी, आरपीएन स्टार न्यूज मध्ये आपण आलेलो आहे.
बिमारात पाणी नाही ना. जसा टँकर बंद झाला तसं पाणी नाही आम्हाला.
गंगापूर तालुक्यामध्ये देऱ्हळ गावात आहे, तर आपण या पाण्याच्या समस्यांची माहिती घेऊ.
नाही.
बोला.
मी ज्ञानेश्वर विनायक सोमासे. मी काल ग्रामपंचायतला गेलो, त्यांनी चार पाच महिन्यापासून पाणी नाही दलित वस्तीला. त्यांना विचारणा करायला गेलो, त्यांनी मला अरेतुऱ्याची भाषा केली. तुला कोणी, मी माझ्या स्वतःच्या विहिरीहून पाणी देत होतो दलित. त्यांनी सांगितलं तुला कोणी सांगितलं त्यांना पाणी द्यायला? त्यांनी ग्रामपंचायतीची भाषा केली माझ्यासोबत. त्यांना सांगितलं बा यांना पाणी कोण देणार आहे? आता हे वयस्कर वयस्कर म्हातारे या म्हातारी या ना, ह्या लोकांना पाणी कुठून आणायचं? आता यांना विहिरीला वडायला जायची परिस्थिती घ्या, वयस्कर लोकांची विहिरीत पाणी वडायची.
किती महिन्यापासून आपल्या देऱ्हळ गावामध्ये पाणी नाही?
चार महिन्यापासून पाणी नाही. आता हे ही ही म्हातारी ही म्हातारी विहिरीतून पाणी वडू शकते का? वडू शकते की ही म्हातारी? या सराटाना हे सराट आहे, यांना पाणी वडू शकते की ही म्हातारी? कस काय वडील?
तुम्ही सरपंच साहेबाला, ग्रामसेवक साहेबांना काही कॉल फोन केलता का?
त्यांना वारंवार कळवलं म्या, त्यांना वारंवार कळवलं.
हा.
ते काय सांगतात मोटरीचाच झालं, पाईपाचंच झालं. आता पाईप मोटरी कवर लोक सांगणार तुम्ही आम्हाला? काहीतरी केलं पाहिजे ना तुम्ही. ह्या लोकांना कुठं जायचं पाण्याला? यांचे रोज भाग फोडा द्या, यांना बारा वाजता तर पाणी व्हावं लागतं. हे मजुरीवाले लोक आहे, दुपारच्या नंतर यांना एक पारगी लोक रोज द्या. त्यामुळे
बरं, आता तुम्ही सध्या पाणी कुठून आणता?
आम्ही पाणीच नाही आम्हाला, इथून तिकडून पाणी आणतो आम्ही. पाणी आम्हाला पाणी
हा. हा, तुम्ही सरपंच साहेबाला काही फोन केलता का पाण्याविषयी काही?
आम्ही फोन केला होता सदस्याला, पण आम्हाला सदस्य डायरेक्ट म्हटले का तुम्हाला जे करता येईल ते तुम्ही करू शकता, आमच्याकडून काही होत नाही.
हा. हा. हा का?
त्यामुळे आम्ही लोकांची इथं कामाला जाऊन पाणी आणायला तेव्हा लोक आम्हाला म्हणत्या तुम्ही जिथं कामाला जाता तिथूनच पाणी भरा.
हा.
त्याच्यामुळे आम्हाला डायरेक्ट घरी राहावं लागतं. लोकांच्या विहिरीवर पण आम्हाला पाणी आणायला गेले ते पण आम्हाला तेच बोलतात. त्याच्यावर आम्ही काय करावं?
हा.
आमच्याकडे कोणी लक्ष देत नाही. जरी आम्ही दलित वस्तीचे असून मग आमच्याकडे कोणी आहे का नाही? सगळ्यांच्या पाणी प्रायव्हेट आहे, आम्ही कसं काय भरावं, कसं काय काय करावं, कुठं जावं आम्ही? आमचे म्हातारे कोतारे माणसं पडायला येतात तरी आम्ही त्यांच्या उठून आणून देतो पाणी. त्याच्यावर आम्ही काय करावं आता?
आणि आमच्या गावामध्ये धरण असून सुद्धा तीन खेड्यांना पाणी आणि आमच्या गावाला पाणी, आम्ही पाण्यापासून वंचित आहे. आम्ही काय करावं याच्यासाठी? त्यामुळं कोणीतरी आमची रिक्स घ्यायलाच पाहिजे ना, काहीतरी बोलायलाच पाहिजे ना.
तुम्ही ग्रामपंचायत
आमच्यासाठी कोणीच नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही काय करा, आम्ही डायरेक्ट गंगापूरला जातो, आम्हाला तिकडे पण जाऊ देत नाही. करावं तर काय करा आम्ही मग?
पाणी नाही आमच्या गावात, काय करायचं? हंडा पण कुठून पाणी भरायचं याच्याला? हा?
बरं बरं बरं.
कुठून पाणी आणायचं नळाचं? नळात पाणी नसलं तर ग्रामपंचायत काही ध्यान देत नाही, काही नाही. ते टँकर बंद झाला जून पासून, तसं पाणी नाही आमच्या गावाला. म्हातारे कोतारे सगळे काम बुडून आम्ही घरी बसतो पाण्यासाठी. काय करायचं मग?
काय खावा आम्ही घरी बसून तरी काय खावा?
हा, दलित वस्तीसाठी कोणीच मागं नाही, त्याच्या कोणीच ते लक्ष देत नाही त्याच्यावर. हा हा म्हणते, फोन केला का, हा मोटर जळाली, मोटर वाढायला चला, पाईप फुटले, काय करायचं मग? हा, रोजदार रोजदार सुद्धा लाईट नाही. आमच्या दलित वस्तीचे लोक नेत्या आणि मोटर वाढायला चला, जळाली, पाईप फुटला, हे कोण पाडतीणार त्याला पाईप? ग्रामपंचायतची काही आहे का नाही त्याला?
सदस्य काय म्हणते तुम्हाला पाण्याविषयी? काही काही पाणी कधी काय?
काहीच म्हणत नाही. ते म्हणते मोटर वाढायला चला, प- लाईट नाही, वायर जळालं, पाईप फुटला. सदस्य फोन केला तर म्हणते तुम्ही जा, कुठं जायचं तर.
काल आपल्या गावामध्ये ग्रामसेवक येऊन गेले पाणी.
आम्ही त्यांना काही फोन नाही केला आता. आम्ही ग्रामसेवकाला आता नाही केला फोन. ग्रामसेवक तुम्हाला कधी पाणी येतच नाही आमच्या गावाला, कोणी ध्यानच देत नाही. कोणी बघी सुद्धा नाही या गावाला, काही या गल्लीला येऊन मा- पाठीमाग आहे का नाही, आहे का नाही हे लोक पाण्यासाठी.